फोर्टीफाइड तांदूळ हा विद्यार्थ्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने हितकारक असून लोहाची कमतरता, अशक्तपणा यासाठी हा तांदूळ उपयुक्त असून रोगप्रतिकारक शक्ती वाढते, अशी माहिती भारतीय अन्न महामंडळाचे प्रबंधक AR फलके यांनी दिली. भारतीय अन्न महामंडळाच्या वतीने भाऊसाहेब फिरोदिया हायस्कूलमध्ये विद्यार्थी आणि शिक्षकांमध्ये फोर्टीफाइड तांदूळ वापराबाबत जनजागृती करण्यात आली, त्यावेळी ते बोलत होते. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना पोषण आहाराचा लाभ देण्यासाठी शाळांना फोर्टिफाईड दर्जाचा तांदूळ वितरित करण्यात येत आहे. याबाबत जनजागृतीपर कार्यक्रमात फलके यांनी मार्गदर्शन केले. याप्रसंगी जिल्हा परिषदेचे लेखाधिकारी रमेश कासार, गुणनियंत्रण कार्यालयाचे समीर देशमुख, जिल्हा परिषद लिपिक महेश थोरात, मुख्याध्यापक UP Dugad, पर्यवेक्षक बाबर आदी उपस्थित होते. फोर्टिफाईड तांदूळामध्ये iron, folic acid, vitamin B12 घटक एकत्रित केलेले आहेत. त्यामुळे हा तांदूळ विद्यार्थ्यांच्या आरोग्यासाठी गरजेचा आहे, असेही फलके यांनी पुढे बोलताना सांगितले. तसेच स्वयंपाकघरामध्ये तांदूळ कशा पद्धतीने साठवून ठेवण्यात यावा याबाबत प्रत्यक्ष पाहणी करून त्यांनी मार्गदर्शन केले. यावेळी श्री कासार यांनी प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेचे विद्यार्थ्यांना महत्त्व पटवून देऊन विद्यार्थ्यांना शाळेत असताना पोषण आहाराचा लाभ घेण्याबाबत प्रोत्साहित केले. यावेळी जिल्हास्तरावर योजनेचे काम पाहणारे कर्मचारी, विद्यालयाचे शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.